यवतमाळमध्ये भाजपच्या जिल्हा अधिवेशनात बोलताना भाजपाचे माजी खासदार Anil Bonde यांची जीभ घसरलेली आहे. मनोज जरांगे आणि Shyam Manav यांच्याबाबत बोंडेंनी आक्षेपार्ह भाषा वापरली. यावेळी त्यांची नावं न घेता शरद पवारांवरही टीका त्यांनी केलेली आहे. तर आपण पाहतोय विरोधक सातत्यानं भाजपबद्दल गैरसमज पसरवतायत. मनोज जरांगेंबाबत बोंडेंचं आक्षेपार्ह विधान.
वेबसाईटचा, यूट्यूब चॅनलचा तो त्याचा फॉल्ट. यूट्यूब चॅनलचा तो त्याचा.
गैरसमज पसरवणारा पसरवणारच. फेक नॅरेटिव्ह फेक नॅरेटिव्ह करून रडत बसण्यात अर्थ नाही. फेक नॅरेटिव्ह करणारच. त्यांना खोटं बोलायची सवय पडली आहे, खोटं बोलणारच. आता नुसतं एकटे ते खोटं बोलणार नाही, त्यानं तर कुत्रे सोडले अंगावर, कुत्रे सोडले अंगावर. एक श्याम मानवच्या रूपात सोडला की देवेंद्र फडणवीसाबद्दल वाईट वाईट बोल, एक मनोज जरांगे सारखा सोडला, माहित आहे ना मनोज जरांगे, मनोज जरांगे सारखा सोडला की काही बोलू नको.
Zee 24 taas.